मित्रांनो, तुम्ही जर 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरत असाल तर तुमच्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घरगुती वीज ग्राहकांसाठी rooftop solar योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या अंमलबजावणीचा जो काही शासन निर्णय आहे तो 6 ऑक्टोबर 2025ला प्रकाशित झालेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की कोणकोणते ग्राहक आहेत जे या योजनेचा लाभ घेऊ शकतात, त्याचबरोबर त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत, पात्रता काय आहे, ऑनलाईन प्रोसेस काय आहे, A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. मित्रांनो, हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल, ज्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता या शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे तर स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar योजना या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालचे जे घरगुती वीज ग्राहक आहेत ते किती आहेत, 1,54,622 आहेत त्यांना, तसेच ज्यांचं 100 युनिटपेक्षा कमी वीज वापर आहे असे ग्राहक किती आहेत तर 3,54,357. तर अशा या दोन प्रकारच्या वीज ग्राहकांना या ठिकाणी केंद्र शासनाद्वारे आणि राज्य शासनाद्वारे या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. आता अनुदान किती मिळणार आहे तर ते आपण पुढे पाहणारच आहोत, पण 2025-26साठी 330 कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे. 26-27साठी 325 कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी काय प्रोसेस आहे तर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनीस सहाय्यक अनुदान म्हणून जो काय लेखाशीर्ष आहे तो त्यास मान्यता दिलेला आहे. याचा अर्थ काय तर ज्यावेळेस तुमची या योजनेमध्ये निवड होते म्हणजेच तुम्हाला हे सोलार रूफटॉप भेटतं, तर त्यावेळेस हे रूफटॉप बसवण्याचे जे काही काम आहे ते काम महाराष्ट्र वितरण कंपनीस दिलेलं आहे. तर याच्यानंतर समजून घ्या, केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा जो काय तुम्हाला हिस्सा मिळणार आहे तो किती हिस्सा मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जो हिस्सा भरायचा आहे तो किती भरायचा आहे. तर पहिला समजून घ्या, राज्य शासनाचा हिस्सा आहे तो कोणाला किती मिळणार आहे. तर पहिला समजून घ्या, दारिद्र्य रेषेखालचे जे ग्राहक आहेत त्यांना राज्य शासनामार्फत या ठिकाणी 35% जो काही हिस्सा आहे तो मिळणार आहे. आणि तुम्हाला जर 100 युनिटपेक्षा कमी जर वीज वापरत असाल म्हणजेच तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल जरी असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी सर्वसाधारण कॅटेगरी म्हणजे जनरलसाठी या ठिकाणी 20% हिस्सा आहे तो राज्य शासनामार्फत मिळणार आहे. यानंतर SCसाठी म्हणजेच अनुसूचित जातीसाठी त्यांच्यासाठी या ठिकाणी 30% अनुदान आहे. त्यानंतर ST आहे म्हणजेच अनुसूचित जमाती आहे त्यांच्यासाठी 30% आहे. याच्यानंतर हे समजून घ्या की केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो किती आहे, म्हणजेच टक्का झाला पण पैसे किती तुम्हाला भरावे लागणार आहेत रुपयामध्ये. तर दारिद्र्य रेषेखालच्या ग्राहकांना स्वतःचा हिस्सा जो भरायचा आहे तो भरायचा आहे 2500 रुपये. म्हणजेच तुम्हाला दारिद्र्य रेषेखालचं तुम्ही BPL card असेल तुमचं तर तुम्हाला 2500 रुपये तुम्हाला भरायचे आहेत, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही 2500 रुपये भरले तर तुम्हाला 17,500 रुपये हे राज्य शासनाचा हिस्सा तुम्हाला मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर 17,500 रुपये तुम्हाला राज्य शासनामार्फत मिळून या ठिकाणी केंद्र शासनामार्फत एक्स्ट्रा 30,000 रुपये मिळणार आहेत. हे कोणासाठी? जे BPL card धारक आहेत त्यांच्यासाठी. याच्यानंतर तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल असू द्या किंवा तुमचा 100 युनिटपेक्षा कमी वीज वापर असू द्या, तर तुमच्यासाठी तुम्हाला जे पैसे भरायचे आहेत ते किती आहेत? तर जनरलसाठी म्हणजे सर्वसाधारण गटासाठी तुम्हाला 10,000 रुपये भरायचे आहेत आणि तुम्हाला जो हिस्सा मिळणार आहे तो राज्य शासनाचा आहे 10,000 रुपये आणि केंद्र शासनाचा आहे 30,000 रुपये. आणि लक्षात ठेवा, केंद्र शासनाचा जो काही हिस्सा आहे तो वाढीव आहे. अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतः 5,000 रुपये भरायचा आहे, तेव्हा तुम्हाला केंद्र शासनाकडून 30,000 रुपये भेटणार आहे आणि राज्य शासनाकडून तुम्हाला 15,000 रुपये भेटणार आहेत. सेम अनुसूचित जाती आणि जमातीसाठी आहे, 5,000 रुपये भरायचे आहेत आणि तुम्हाला 35,000 रुपये तुम्हाला केंद्र आणि राज्य शासनामार्फत मिळणार आहेत. याच्यानंतर समजून घ्या, rooftop solar योजनेसाठी तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर काय निकष आहेत, कोण लाभार्थी आहेत. तर पहिला, घरगुती वीज ग्राहक योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत, पण त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजे चालू कनेक्शन असले पाहिजे आहे. याच्यानंतर ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे. म्हणजेच फक्त तुम्हाला सोलर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फक्त याच योजनेचा घ्यायचा आहे. जर तुम्ही याच्या अगोदर कोणत्याही सोलर योजनेचा लाभ घेतलेला असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर या ठिकाणी तुमचं अगोदर म्हणजे मागच्या महिन्याचं किंवा अगोदरचं जे काही लाईट बिल आहे ते थकबाकीत असेल तर तुम्हाला ते भरणे आवश्यक आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तुमचे काय पेंडिंग बिल नको आहे. आता ही ऑनलाईन प्रोसेस काय आहे, कसं आपण अप्लाय करायचं हे मी पुढे सांगणार आहे. त्याच्यानंतर समजून घ्या, ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर 2025मध्ये 100 युनिटपेक्षा जास्त नसेल अशाच ग्राहकांना या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025पर्यंत तुमचं जे काही युनिट आहे ते 100 युनिटपेक्षा जास्त नसेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येत आहे. म्हणजे 100 युनिटपेक्षा कमी ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025च्या दरम्यान. याच्यानंतर सिंगल फ्यूज कनेक्शन असेल तरच तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येत आहे. जर डबल फ्यूज कनेक्शन असेल तर तुम्हाला ते घेता येणार नाही. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांना सदर योजनेचा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती राबवण्यात येणार आहे. याच्यानंतर समजून घ्या, या योजनेसाठी जो कालावधी आहे तो कुठपर्यंत आहे, तर मार्च 2027पर्यंत ही योजना अस्तित्वात राहणार आहे. म्हणजे तुम्हाला अप्लायसुद्धा मार्च 2027पर्यंत करता येणार आहे. मित्रांनो, थोडासा एक रिकॅप देतो. तुम्ही योजनेसाठी लाभ घेणार आहात की नाही आहे, अटीतटी काय आहेत हे समजून घेतलं, योजनेची माहिती समजून घेतली. आता या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने आहे ते समजून घ्या. योजनेची जी काही प्रसिद्धी आहे ती महावितरण कंपन्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर या योजनेसाठी मुख्य कार्यालय स्तरावरती निविदा प्रकाशित करण्यात येईल आणि त्यानुसार पात्र पुरवठादारांना विभागातून काम सोपवण्यात येणार आहे. याच्यानंतर अर्ज केलेल्या ग्राहकांच्या जागेची तांत्रिक व्यवहार्यता तपासून तेथे छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी परवानगी देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कुठं बसवायचं कुठं नाही, बसवता येणार आहे की नाही आहे हे पहिला पाहिले जाणार आहे. म्हणजे आता एक क्वेश्चन उद्भवतो की तुमच्या घराच्या छतावरून जर दुसरी लाईट कनेक्शन गेलेलं असेल तर तुम्हाला हे rooftop solar योजनेचा जो काही जे एस्टॅब्लिशमेंट आहे ते तुमच्या छतावरती होणार आहे की नाही आहे ह्यावरती एक क्वेश्चन मार्कच आहे. कारण इथं तांत्रिक व्यवहार्यता तपासूनच या ठिकाणी जे काय परवानगी आहे ती परवानगी देण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे. यानंतर समजून घ्या, निवेदित पात्र पुरवठादारांकडून पात्र ग्राहकांना 1 किलोवॅट क्षमतेचे छतावरील सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात येणार आहे. याच्यानंतर समजून घ्या, छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापना केल्यानंतर म्हणजे तुमचा जो काय पॅनल आहे तो सौर पॅनल बसवल्यानंतर 5 वर्षे देखभाल जी करण्यात येणार आहे ती त्याचं काय तांत्रिक अडीअडचण असू द्या किंवा कुठलीही अडचण असू द्या, ह्याची जबाबदारी पुरवठादारांकडेच असणार आहे. म्हणजेच पुरवठादाराकडून 5 वर्षाकरता सर्वकष देखभाल व दुरुस्ती करार हे तुम्हाला वीज वितरण कंपनीकडून करून देण्यात येणार आहे. म्हणजेच 5 वर्षाचा तुम्हाला 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती या महावितरण कंपनीकडून एक करार करून देण्यात येणार आहे की 5 वर्षाकरता तुमचं जे काय पॅनल आहे त्याची डागडुजी करण्याचं काम हे आम्हा महावितरण कंपनीचं आहे. ह्याच्या संदर्भातलं आम्ही ह्या करार करून देत आहोत. आणि लक्षात ठेवा, हे 500 रुपयाचा जो काय स्टॅम्प आहे तो स्टॅम्प म्हणजेच जो करार आहे तो करार तुम्ही कंपनीकडून करून घ्या.
नंतर देतो वगैरे असं कोण करत असेल तर तो पैसे खाण्याचं काम करेल, हे लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी स्कॅम होऊ नये ह्यासाठी व्यवस्थितपणे समजून घ्या. तुम्हाला त्या महावितरण कंपनीकडून तुम्हाला हे 500 रुपयाचं स्टॅम्प आहे तो घ्यायचाच आहे. या rooftop solar योजनेसाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं हे तुम्हाला पाहायचं असेल तर हा स्क्रीनवरती दिसत असणारा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या. आणि या योजनेसंदर्भातली तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा असल्याकारणाने.